Congress चे प्रवक्ते अतुल लोंढे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अतुलजी, स्वागत आहे. बबनराव लोणीकर यांनी एका सभेमध्ये आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे. त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकली असेल. त्यांचं म्हणणं आहे की तुझ्या अंगावरचे कपडे आणि जे चप्पल आहे ते आमच्या सरकारचे आहेत आणि आम्ही त्यांना प्रश्न विचारला तर ते म्हणतायत बातमी खोटी आहे. मी म्हटलं बातमी काही खोटी नाही आहे, तुम्ही जे बोललात आहे तेच आम्ही दाखवलंय. तुमची काय याच्यावरती प्रतिक्रिया आहे?
नाही, त्यांचा बाप असेल ना, जनतेचा बाप कसा होऊ शकतो एखादा नेता? जनताच मायबाप आहे सगळ्यांची.
हो ना.
जनतेकडून टॅक्स कलेक्शन मधून सगळ्या योजना होत असतात, जनता कर भरते, त्याच्यावर सगळ्या योजना होत असतात. आणि दुसरी गोष्ट, जनता निवडून देते म्हणून तुम्हाला सरकारमध्ये येता येतं. सरकार तुमचं नाही आहे, सरकार कोणत्या पक्षाचं नसतं, सरकार देशाचं असतं. हे लोक इतके वर्ष राजकारणात राहिलेले आहे, पण यांना अजून सरकार काय असतं, पक्ष काय असतो, आपल्या जबाबदाऱ्या लोकांप्रती काय असतात याच्याशी काही देणं घेणं नाही. कारण तुम्ही भ्रष्टाचार करा, महिलांवर अत्याचार करा, चांदीच्या ताटात खा, तुमच्यावर कारवाई थोडी होणार आहे. सगळ्या संस्था ज्या आहे त्या बटीक बनवून ठेवलेल्या आहे आणि त्याच्यामुळे कुठली कारवाई होत नाही. भ्रष्टाचार केला तरी कारवाई होत नाही, काही बोललं तरी कारवाई होत नाही. त्यामुळे सुसाट सुटले सत्तेचा माज जो आहे तो स्पष्टपणे याच्यातनं झलकतो आहे. जनता घेईल याचा
अगदी अतुलजी, सरकारनं ज्या काही योजना आणलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना आणलेली आहे किंवा मग ज्या काही योजना आहेत त्या त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत त्या सभेमध्ये आणि म्हटलंय की अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारची आहे आणि आम्ही तुम्हाला 6,000 रुपये शेतीसाठी दिलेले आहेत.
जाब बरोबर.
एकीकडे योजना द्यायच्या पण आणि दुसरीकडे असं बोलून दाखवायचं.
असं आहे की सरकार हे जनतेचं असतं, सरकार कुठल्या नेत्याचं आणि पक्षाचं नसतं. पक्षाला त्या याच्यामध्ये संधी मिळत असते सरकारमध्ये काम करण्याची, जनता देत असते ती. आणि जे लोणीकरांच्या अंगावर कपडे आहेत ना, किंवा कोणत्याही नेत्याच्या अंगावर कपडे आहेत, चप्पल आहे, हे सगळं लोकांनी दिलेलं आहे. हे त्यांच्या बापाचं नाही आहे, हे मायबाप जनतेचं आहे. हे लोणीकरांनी विसरून हे BJP च्या लोकांना जो माज आलेला आहे ना, इकडे काटकसरीच्या गोष्टी करायच्या आणि चांदीच्या ताटामध्ये खायचं आणि कोट्यावर अंदाज समितीच्या अध्यक्षाच्या रूममध्ये सापडल्यानंतरही, पीएच्या रूममध्ये सापडल्यानंतरही त्याच्यावर कारवाई नाही करायची, त्याच्यातून आलेला हा माज आहे.
अगदी धन्यवाद अतुलजी, आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. Congress चे प्रवक्ते अतुल लोंढे आपल्यासोबत जोडले गेलेले होते, त्यांनी भूमिका आपली मांडलेली आहे. तर बबनराव लोणीकर जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. एका सभेमधलं वक्तव्य आणि त्याच वक्तव्यावरून सध्या वाद निर्माण झालेला आहे. विरोधकांनी देखील त्यांच्या वक्तव्यावरती टीका केलेली आहे. बबनराव लोणीकर यांनी टीका करताना लोणीकरांची जीभ घसरली आहे आणि त्यांनी म्हटलंय, तुझ्या बापाला पेरणीसाठी 6,000 लोणीकरणं दिले, तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारचे आहे, असं बबनराव लोणीकर यांनी म्हटलेलं आहे. एका सभेमध्ये बबनराव लोणीकर यांचं हे वादग्रस्त वक्तव्य आहे आणि त्यांच्या ह्या वक्तव्यावरून आता नवा वाद निर्माण झालेला आहे. त्यांनी हे असं वक्तव्य का केलेलं आहे तर त्यांनी म्हटलंय की नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरती टीका केली जाते, याच टीकेला मी उत्तर दिलेलं आहे, असं बबनराव लोणीकर यांनी म्हटलं.